भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार गावित यांच्या हस्ते 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त झेंडावंदन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. आपल्या भाषणात त्यांनी स्वातंत्र्य संग्रामातील शूरवीरांचं स्मरण करून देशाच्या प्रगतीसाठी एकजुटीचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आल्याची घोषणा केली, ज्यायोगे महिलांना प्रति महिना 3000 रुपये आर्थिक मदत मिळणार आहे. याशिवाय भंडारा जिल्ह्यातील 174 गावे हर घर जल योजनेअंतर्गत घोषित करण्यात आल्याची माहिती दिली आहे. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि अंतर्गत सुरक्षेसाठी ज्यांनी बलिदान दिले त्यांचं मी स्मरण करतो आणि त्यांना अभिवादन करतो. या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित स्वातंत्र्य संग्राम सैनिक, न्यायमूर्ती, खासदार, आमदार, स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, प्रशासकीय अधिकारी व प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी यांचे मी सर्वप्रथम स्वागत करतो. आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1,500 रुपये आर्थिक मदत मिळणार आहे. या योजनेद्वारे महिलांचे आर्थिक, सामाजिक पुनर्वसन व महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर होऊन महिला व मुलींना सशक्त करण्यास चालना मिळेल. महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये या योजनेतून मिळणाऱ्या लाभाने सुधारणा होईल. लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकूण 2,09,655 लाभार्थी महिलांना अर्ज केले असून त्यापैकी 2,03,581 महिला पात्र ठरल्या आहेत. जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ देण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत मोठ्या प्रमाणात उमेदवारांची निवड झाली असून ते कार्य प्रशिक्षणाच्या ठिकाणी रुजू झाले आहेत. सर्व युवक युवतींना या योजनेमध्ये कार्यानुभव मिळणार आहे. त्या कार्यानुभवाचा त्यांना फायदा निश्चितपणाने होईल. जल जीवन मिशन अंतर्गत जुलै 2000 24 अखेरपर्यंत जिल्ह्यातील 2,13,000 कुटुंबांना कार्यात्मक नळ योजना जोडणी देण्यात आली आहे. यामुळे जिल्ह्यातील एकूण 83% कुटुंबांना नळ जोडणी देण्यात आली आहे. तसेच जिल्ह्यातील एकूण 174 गावे हर घर जल घोषित करण्यात आलेली आहे. गुणवंत खेळाडू घडवण्यासाठी जिल्हा क्रीडा संकुलात 400 metre synthetic track, football grass मैदान या सुविधा निर्मितीचे काम सुरू आहे. त्यासाठी आवश्यक निधी शासनाकडून प्राप्त झाला आहे. सविस्तर व अभ्यासपूर्ण असा विकास आराखडा जिल्हा प्रशासनानं केला असून त्याची दखल राज्य पातळीवर देखील घेण्यात आली आहे. जिल्ह्यात महसूल पंधरवाड्यात आरोग्य शिबिर, महिलांची आरोग्य तपासणी तसेच तिरंगा अभियानाची देखील मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यात अंमलबजावणी करण्यात येत आहे. शहीदांच्या स्मरणासाठी आपण देखील हर घर तिरंगा मोहिमेत सगळ्यांनी सहभाग घेतला, त्याबद्दल देखील मी भंडारा वासियांचे मनापासून अभिनंदन करतो. 1 रुपयात पीक विमा योजनेत शेतकऱ्यांनी 5 ऑगस्ट पर्यंत एकूण 2.5 लाख अर्जाची नोंदणी केली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते गोसीजल पर्यटन प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला आहे. या पर्यटन प्रकल्पाने स्थानिक रोजगारांना रोजगार मिळेल असा मला विश्वास वाटतो. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना नावाने योजना जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा जिल्ह्यातील सुमारे 94,000 लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबाला आर्थिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेत एकूण 9,250 अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी 4,474 अर्ज तपासलेले असून त्यांना लवकरच त्याचा लाभ मिळेल. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेत ज्येष्ठ नागरिकांना देखील मोठ्या प्रमाणात तीर्थस्थानांना मोफत भेटीची दर्शनाची संधी देण्यात आली आहे.